नमस्कार, आपण आहोत परळीच्या प्रभू वैद्यनाथाच्या मंदिरामध्ये. 12 ज्योतिर्लिंगापैकी एक Jyotirlinga स्थान म्हणजे parli Vaijnath आहे. परळीचं प्रभू वैद्यनाथाचं Jyotirlinga हे 5व्या क्रमांकाचं Jyotirlinga समजलं जातं. सौराष्ट्रे सोमनाथंच श्रीशैल्य मल्लिकार्जुनम उज्जैन्याम महाकाल ओंकार ममलेश्वरम परल्याम वैद्यनाथंच डाकिनाम भीमशंकरम सेतुबंधेतु रामेशम नागेशम दारुकावने अशा प्रकारच्या स्तोत्रामध्ये जे की शंकराचार्यांनी रचलेलं आहे, अशा स्तोत्रामध्ये प्रभू वैद्यनाथाचा उल्लेख येतो आणि परळीचाही उल्लेख येतो. आणि Jyotirlinga स्थान असल्यामुळे देशभराच्या कानाकोपऱ्यातून जे नागरिक आहेत, शिवभक्त आहेत, ते दरवर्षीच मोठ्या प्रमाणावर या श्रावण महिन्यामध्ये दर्शनाला गर्दी करत असतात. गेल्या सोमवारीही पहिला सोमवार होता, त्या सोमवारीही अलोट अशा प्रकारची शिवभक्तांची गर्दी प्रभू वैद्यनाथ मंदिरात झाल्याचं आपल्याला बघायला मिळालेलं होतं आणि त्यामुळे पहिल्या सोमवारी अलोट गर्दी झाली. आता उद्या दुसरा सोमवार आहे, त्या सोमवारीही त्यापेक्षा जास्त संख्या येण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्याच अनुषंगाने प्रभू वैद्यनाथाच्या मंदिरावर आणि परिसरामध्ये आकर्षक अशा प्रकारची विद्युत रोषणाई, पुष्प सजावट, फुलांची सजावट, वेगवेगळे आरास करण्यात आलेले आहे. Darshan रांगांचीही व्यवस्था करण्यात आलेली आहे. 3 स्वतंत्र रांगा दर्शनासाठी असणार आहेत. पुरुषांसाठी एक रांग, महिलांसाठी एक रांग, त्याचबरोबर पासधारकांसाठीही विशेष अशा प्रकारची रांग असणार आहे, जेणेकरून भाविकांची Darshan हे सुलभ व्हावे अशा प्रकारचे प्रशासनानं या ठिकाणी काळजी घेतलेली आहे. दुसऱ्या श्रावणी सोमवारच्या निमित्तानं आलोट होणारी गर्दी लक्षात घेता पोलीस बंदोबस्तही तैनात करण्यात येणार आहे. आजपासूनच मध्यरात्रीपासूनच मंदिर भाविकांसाठी खुलं होणार आहे आणि आजच Darshan रांगांमध्ये मोठी गर्दी या ठिकाणी झालेली दिसून येते. दुसरा श्रावणी सोमवार असल्याने परळीमध्ये याचं विशेष अशा प्रकारचं महत्त्व आहे. दुसऱ्या श्रावणी सोमवारी भगवान शंकराला तिळाची शिवमूठ अर्पण केली जाणार आहे. तसंच उद्या दुसऱ्या श्रावणी सोमवारी राहू काळ आणि भद्रकाळ असल्यामुळे दिवसभरापेक्षा रात्रीच्या वेळी सायंकाळ दर्शनाला भाविकांची जास्त गर्दी होईल अशी शक्यता वर्तविण्यात येत आहे. MB न्यूजसाठी मी Ravindra Joshi, Parli.